शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या तथा महाडच्या माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल जगताप कामत यांच्या शुभहस्ते जागतिक महिला दिनानिमित्त महाड शहरातील काही कर्तृत्ववान नारी शक्तींचा विशेष सन्मान करण्यात आला आहे. माजी नगराध्यक्ष संदीप जाधव यांच्या संकल्पनेतून जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आपल्या विभागातील कर्तृत्ववान महिलांचा दरवर्षी सन्मान केला जातो आणि यंदा या कार्यक्रमाचे हे तिसरे वर्ष होते. यावर्षी सौ करुणा सुभाष शेठ शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य, सौ मनीषा नंदकुमार देवरुखकर रुग्णसेवेची पंचवीस वर्षे पूर्ण, सौ वीना जगदीश मुखिया आदर्श मुख्याध्यापिका, सौ श्रद्धा मकरंद जोशी सामाजिक आणि पर्यावरण विषयक उल्लेखनीय काम, सौ माधवी सतीश सुर्वे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य आणि श्रद्धा अखिल जोशी एक यशस्वी उद्योजिका व निसर्गप्रेमी. या सहा महिलांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन सौ स्नेहल जगताप यांच्या शुभहस्ते साडी व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सन्मानित करण्यात आलेल्या सर्वच महिलांनी संदीप जाधव यांच्या या उपक्रमाचे कौतुक करून आपल्या कामगिरीची दखल घेऊन सन्मानित केल्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार मानले. स्नेहल यांनी देखील सातत्याने तीन वर्ष हा स्तुत्य उपक्रम राबविल्याबद्दल संदीप जाधव यांचे विशेष कौतुक केले आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्वच महिला भगिनींना भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष संदीप जाधव, माजी नगरसेविका सुषमा यादव, दक्षिण रायगड युवासेना अधिकारी बंटी पोटफोडे, माजी नगरसेवक राहुल देवरुखकर, महिला आघाडी प्रमुख तृप्ती रत्नपारखी, शहर संघटिका अस्मिता शिंदे, सुप्रिया जाधव, पूजा जगताप, स्मिताली यादव, प्रियंका पाटील, आरती यादव, बापू यादव, निलेश यादव, शाखा प्रमुख आतिश पोटसुरे, आनंद साळुंखे, अमित यादव, अमित गोगावले, शालिमार देवरुखकर, साहिल धाडवे, वेदांत मोरे, विजय साळुंखे आदी उपस्थित होते.
आठ मार्च हा जागतिक महिला दिनानिमित्ताचं औचित्य साधून समाजामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करण्याचं ठरवलं. ही पूर्णपणे जी संकल्पना आहे ही आदरणीय माजी नगराध्यक्ष संदीपजी जाधव यांची आहे. संदीप काका कायमच वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी संकल्पना घेऊन काम करत असतात समाजामध्ये आणि हे तिसरं वर्ष आहे की आज आम्ही महिलांचा सन्मान या निमित्ताने करतो आहोत. मला आनंद या गोष्टीचा आहे की समाजामध्ये महिलांचं स्थान आपण पाहिलं तर ते पूर्वीपेक्षा आता अधिक आपल्याला बळकट होताना दिसतं आहे आणि समाजामध्ये बदलत्या ह्या प्रवाहामध्ये कुठेतरी महिला ही प्रत्येक पदावरती असेल किंवा तिच्या गृहिणी म्हणून असेल, ती सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, व्यावसायिक असेल, उत्तम उत्तम काम ती या निमित्ताने करत आहे. या शुभेच्छा या माध्यमातून देत असताना कुठेतरी प्रत्येक महिलेने येऊनच आपल्या महिलांचा सन्मान करणं हे मला तर वाटतं करणं खूप गरजेचं आहे आणि आजच्या बदलत्या युगामध्ये आज प्रत्येक महिला ही अग्रेसर होऊन या निमित्ताने पुढे येत आहे आणि म्हणून ह्याचं श्रेय सुद्धा या निमित्ताने मी संपूर्णपणे संदीप काकांना ह्या निमित्ताने देत आहे.
आज महिला दिनाचं औचित्य साधून सात मार्च रोजी आज तुम्ही सर्वजण आपल्या शहराच्या नगराध्यक्षा स्नेहलताई जगताप आणि माजी नगराध्यक्ष संदीप जाधव सर आणि सगळे मान्यवर, आता एवढी सगळी सगळीच ओळखीची मंडळी आहेत, नावं घेणं मुश्किल आहे, पण या निमित्ताने तुम्ही आमच्याकडे आलात आणि माझा आज शैक्षणिक क्षेत्रातला हा पंचवीस वर्षांचा प्रवास सार्थकी लावलात. मला खूप छान वाटलं. आमच्या या प्रवासाचे जाधव साहेब साक्षीदार आहेत, त्यांनी पाहिलेलं आहे. आणि कुठल्याही शिक्षकाला त्याच्या या योगदानाची, श्रमाची पावती मिळाली की त्याला नक्कीच आनंद होतो. आणि मला या प्रसंगी खरं शब्द सुचत नाहीयेत. तुम्ही सगळेजण मला एवढा आनंद दिलेला आहे या क्षणांनी की मी तुमची ऋणी आहे. आणि असंच उत्तरोत्तर माझ्याकडून हे शैक्षणिक कार्य चांगल्या पद्धतीने घडो. आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना शिकवलंय, मदत केलेली आहे सर्वतोपरी जे जे मला शक्य होईल त्या पद्धतीने असंच माझ्या हातून हे कार्य घडो. आणि या कार्य घडण्यासाठी तुम्ही जी मला प्रेरणा दिली आहे हा माझा गौरव करून त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभारी आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त आज स्नेहल दीदी जगताप यांच्या हस्ते जो सत्कार दिला गेला आहे त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. संयोजकांचे मी मनपूर्वक आभारी आहे आणि विशेष करून संदीपभाई जाधव यांचे आभारी आहे की कदाचित त्यांनी माझं नाव सूचित केलं असेल आणि मला खूप आनंद होत आहे सत्कार स्वीकारताना आणि या सन्मानाबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.